शाळेचा गेट अंगावर पडून जागीच विद्यार्थ्याचा मृत्यू कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील केरले गावातील घटना या प्रकरणी शाळेतील शिक्षिका आणि मुख्याध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय गेट सरकवताना सहावी शिकणाऱ्या स्वरूप माने या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय काल केरले गावात कुमार विद्या मंदिर म्हणून जिल्हा परिषदेची शाळा आहे पहिलीपासून सातवीपर्यंत त्या शाळेमध्ये विद्यार्थी सदर शाळेच्या गेट पडून स्वरूप दिनकरराव माने वर्षाचा मुलगा झाल्याची आम्हाला खबर मिळाली त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही केलेली आहे त्यामध्ये आमच्या अशा निदर्शनास आले आसे निदर्शना साले की शाळेतील एक भलं मोठं गेट जे नादुरुस्त होत जे दुरुस्त करणं गरजेचं होतं तरी देखील तिथल्या एक शिक्षिका आहेत ज्यांचं शिक्षिका वंदना रामचंद्र माने त्यांनी त्या सावितल्या मुलाला बोलवून ते गेट सरपवायचं आता प्रयत्न केला निघत नाही म्हणून त्याला बोलवून प्रयत्न केलेला त्याच दरम्यान तो अपघात घडलेला त्या मुलाच्या अंगावर गेट पडलेला मुल त्या मुलग्याचा त्यात मृत्यू झालेला आहे तर सदर शिक्षिका आणि मुख्याध्यापक कृष्णा श्यामराव माने या दोघांना आरोपी करून आम्ही काल निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल केला आहे दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे माझी या माध्यमातून सर्व शाळा प्रशासनाला विनंती आहे मुले आसे, आसे, आसे। की अनेक लहान मुलं शाळेमध्ये वावरत असताना अशा प्रकारचे गेट असेल भिंती असतील किंवा छत असेल हे जर अपघात घडले तर मुलांच्या जीवित अशी खेळण्याचा प्रकार होऊ शकतो पालक आपल्या मुलांना शाळेत सोडल्यानंतर बिंदास्त असतात निर्धार असतात की मुलं शाळेत सुखरूप आहेत तर कृपा करून अशा बाकी इतर शाळेंनाही माझी विनंती राहील किंवा शालेय प्रशासनाला राहील जिल्हा परिषदला राहील किंवा इतर विभागांना राहील अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी योग्य ते उपाययोजना करणं गरजेचं न्यूज मराठी कोल्हापूर